शहरातील कोथरूड येथे असलेल्या जैन बोर्डिंग ट्रस्ट सोबत झालेला जागेचा व्यवहार अखेर गोखले बिल्डर्सकडून रद्द करण्यात आलाय. विशाल गोखले यांनी जागेचा व्यवहार रद्द करण्याचा निर्णय ईमेलवरून जैन ट्रस्टला कळवला होता. गोखलेंनी जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या चेअरमन आणि ट्रस्टी यांना व्यवहार रद्द झाल्याचा ईमेल केलाय. त्यानंतर आता विशाल गोखले यांनी माध्यमांसाठीही अधिकृतपणे आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जैन धर्मीयांच्या असलेल्या भावनांचा आदर करून आम्ही या प्रकल्पातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय, अशी माहिती गोखले डेव्हलपर्सच्या वतीने विशाल गोखले यांनी अधिकृतपणे दिली. गेल्या काही दिवसांमधील घटनाक्रम बघता मॉडेल कॉलनी येथील सेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग या जागेच्या व्यवहारासंबंधी आम्ही एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. येथील मंदिर हे आमच्यासाठी देखील पूजनीय आहे व जैन बांधवांच्या संबंधित मंदिराविषयी असलेल्या भावनांचा आम्हाला आदर आहे. त्यामुळे सदर मंदिर व वसतिगृहाची इमारत याविषयी जैन धर्मीयांच्या असलेल्या भावनांचा आदर करून आम्ही या प्रकल्पातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय, अशी माहिती गोखले डेव्हलपर्सच्या वतीने विशाल गोखले यांनी अधिकृतपणे दिली.